अबब मित्रपरिवाराकडून तब्बल 21 लाखाची चारचाकी भेट. जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी गावचे भूषण, राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते, पुणे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष शरदराव लेंडे यांना यांच्यासोबत शिक्षण घेणाऱ्या सन 1975च्या काळातील इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी वर्गणी गोळा करून तब्बल 21 लाखाची चारचाकी भेट म्हणून दिली आहे. यावेळी ठिकेकरवाडीचे सरपंच संतोष ठिकेकर, अजित पायमोडे, प्रकाश वाघ आणि इतर मान्यवर उपस्थित होते. माजी केंद्रीय कृषी मंत्री नामदार शरदचंद्र पवार यांचे सुरुवातीपासूनचे एकनिष्ठ खंदे समर्थक व जुन्नरचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या खांद्याला खांदा लावून जुन्नरच्या विकासात्मक ध्येय धोरणाची पूर्तता करण्यात शरदराव लेंडे यांचा मोठा वाटा असल्याचे, तसेच ते महाविकास आघाडीत प्राधान्यक्रमाने गणले जात असल्याने आणि इच्छुकांचे यादीतील महाविकास आघाडीत शरदराव लेंडे हेच नाव क्रमाने घेतले जाऊ लागल्याने आणि माळशेज पट्ट्यातील शरदराव लेंडे यांच्या मित्रपरिवारासह महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.